पाकिस्तानमध्ये फटाकड्या उडतात. आज मी तुमच्याशी बोलताना सुरू आहे.
नाशिक सिडको परिसरात झालेली हिंदू जनजागृती सभा सध्या चांगली चर्चेत आली आहे. कारणही तसंच. या सभेला भाजप आमदार गोपीचंद पडळकर स्वतः हजर होते. पण जास्त चर्चा झाली ती जमलेल्या तरुणांमुळे. या तरुणांनी सभेत थेट नथुराम गोडसे आणि गुन्हेगारी विश्वातलं मोठं नाव लॉरेन्स बिश्नोईचे फोटो झळकावले. आता एवढं सगळं घडलं आणि तेही पोलिसांच्या नजरेसमोर, तर खळबळ उडणारच ना. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेची गंभीर दखल घेतली आणि थेट पडळकरांना फोन करून काय प्रकार झाला ते विचारलं. पोलिसांना देखील कारवाईचे आदेश देण्यात आलेत. म्हणजे फोटो झळकवणाऱ्यांचं आता पोलीस कोठडीत वाजणार असं चित्र दिसतंय. याबाबत अंबड पोलीस स्टेशनमध्ये नोंद झाली असून गुरुवारी संध्याकाळी पोलीस आयुक्त कार्यालयाकडे अहवालही पाठवण्यात आलाय. गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक 1 कडून यावर पुढची कारवाई होणार आहे. फडणवीस यांनी अगदी ठामपणे सांगितलंय, गुन्हेगारांची भलामण कोणत्याही परिस्थितीत खपवून घेतली जाणार नाही. आणि तेवढ्यावर न थांबता त्यांनी पडळकरांना थेट पोलिसात तक्रार करायला सांगितलं. त्यामुळे पडळकरही गोंधळलेले आहेत.
सर, एक दुसरा महत्त्वाचा मुद्दा होता, नाशिकमध्ये गोपीचंद पडळकरांच्या रॅलीमध्ये लॉरेन्स बिश्नोईचे होर्डिंग्स झळकवल्यामुळे जरा गडबड.
मला सकाळी गोपीचंद पडळकरांनी त्या संदर्भात सांगितलेलं आहे आणि मी त्यांना सांगितलं की तुम्ही स्वतः या संदर्भात पोलिसांना सांगा आणि त्याच्यावर कठोर कारवाई करायला लावा. हे लॉरेन्स बिश्नोई वगैरे असे जे काही क्रिमिनल एलिमेंट आहेत, हे कुणाच्या रॅलीत दिसणं, त्याचं महिमा मंडन करणं हे सहन होणार नाही आणि ज्यांनी त्या ठिकाणी त्याचे पोस्टर फटकवले असतील त्यांच्यावरही कारवाई होईलच.
आता ही सभा घेतली होती पहलगाम मधल्या हल्ल्याच्या निषेधार्थ. पण हल्ल्याचा निषेध करताना गुन्हेगारांचे फोटो झळकावले जात असतील तर आयोजकही अडचणीत येणार, यात शंका नाही. सध्या हे सगळं राजकारण एक नवा पेटता विषय झालाय आणि चर्चा थांबायचं नाव घेत नाहीये. Bureau report, Maharashtra news 24.